नमस्कार सोलापूर जनदर्पण दर्पण न्यूज चॅनलच्या चर्चा तर होणारा सध्या पद्मशैली ज्ञाती संस्थेचं येत्या रविवारी सर्वसाधारण सभा आहे या सभेबाबत सध्या सोलापुरातील काहींनी पद्मशैली ज्ञाती संस्थेच्या कारभाराबाबत चॅरिटी कमिशनर असेल स्मार्ट सिटी असेल पद्मशैली ज्ञाती संस्थेचं कार्यालय असेल या ठिकाणी तक्रारीचं पाडा सुरू केलेला आहे या संदर्भातच सोलापुरात गेल्या दोन तीन दिवसापासून एक कार्यकर्ता तो उपोषण करण्याच्या तयारीत आहे नेमकं उपोषण कशासाठी करणार आहे या आपण त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत पण तत्पूर्वी पद्मशैली ज्ञाती संस्थेचं ज अध्यक्षपदाचा कालावधी आहे तो येत्या रविवारी संपणार आहे तीन वर्षाचा अध्यक्षपद आणि सहा वर्षाचा विश्वस्त पदाच्या कालावधीसाठी एकूण नऊ जणांची सात जणांची समिती निवड होणार आहे या निवडीसाठी अनेक जण इच्छुक आहेत सोलापुरात पद्मशाली समाजातील बांधव जे गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या विविध कार्यक्रमात ते सहभाग नोंदवलेले आहेत असा असतानाही पद्मशाली समाजाचे सध्या विद्यमान अध्यक्ष सुरेश पलमारी हे पुन्हा एकदा इच्छुक आहेत की मी गेल्या तीन वर्षापासून पद्मशाली समाजासाठी अनेक मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून सरचिटणीत असताना समाजाच्या वेगवेगळ्या कामासाठी मी मदत केलेली आहे त्यामुळे मला यंदा पुन्हा एकदा मुदतवाढ मिळावी अशी त्यांची मागणी आहे या संदर्भात विश्वस्त मंडळांची कार्यकारिणी निवड झाल्यानंतर अध्यक्षांची निवड प्रक्रिया हे होणार आहे त्यामुळे नेमकं विश्वस्त कोण म्हणून जाणार आहे याच्यावरच जा पुढचा अध्यक्ष कोण असणार हे समजून येणार आहे पण सोलापूर शहरातील पद्मशाली समाजाचा नवीन अध्यक्ष कोण असावा या संदर्भात चाचपणी सध्या जोरात सुरू आहे ज्या ज्या ठिकाणी पद्मशाली समाजाचे बहुल मोठ्या संख्येने आहे त्या ठिकाणी ही चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे काही जणांच्या नावाने वेगवेगळ्या नावं निर्माण होत आहेत काही जण म्हणतात अशोक हे काय जण भूपती कमटम म्हणतात काही अंबाजा अंबाजी भिंगी म्हणतात काही जण पांडुराम विधी म्हणतात काही जण दयानंद कोंडावती म्हणतात असे अनेक म्हणजे जे जेणेकरून समाजाला जेणे वाहून घेतलेले आहे त्यांच्या नावाने चर्चा सध्या सुरू झालेली आहे आता सुरेश परमारी सुद्धा म्हणतात की मला पुन्हा एकदा तीन वर्षासाठी मुदतवाद मिळावे असं एकंदर परिस्थिती असताना पुन्हा एकदा त्यांना संधी मिळते का बाकीचे जे आहे इच्छुक त्यांच्यातलेच कोणतर होणार किंवा अन्य कोणतर होणार हे ये आपल्याला येत्या रविवारी जवळपास समजणार आहे आपण त्यात तत्पूर्वी जे पद्मश्री नातेसंस्थेच्या विविध कामाबाबत आणि गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे अशा व्यक्तींना आपण या ठिकाणी आमंत्रित आहे दयानंद कोंडावतींनी सर या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत त्यांना आपण पहिल्यांदा नमस्कार सर नमस्कार मला एक सांगा की नेमकं तुम्ही मला असं कळालं माहिती की येत्या बुधवारी तुम्ही तुम्ही समाजाच्या विविध कामाच्या दत्तनगर येथे लाक्षणिक उपोषण करणार अशी माहिती कळाली आहे नेमकं उपोषण करणार आहात का आणि का, का करणार आहे येत्या बुधवारी पंचवीस सहा रोजी आम्ही लाक्षणिक संप करण्याचा ठरवलेला आहे कारण काय गेल्या की सहा वर्ष सुरेश परमारी सेक्रेटरी होते त्या बोर्डात पण मी होतो आणि रो, का आता हे तीन वर्ष ते अध्यक्ष आहेत कारण त्यांचा एकंदर कारभार पाहता कुठेही रो रोजवेळी ठेवत नाही ना खातावणी ठेवत नाही लेखी लिखावट काही नाही फक्त कॅम्प्युटरवर टाईप करणे दुसऱ्या दिवशी आल्यावर ते चेंज करणे हे करणे आणि क कार्यकारिणी बैठकीत पण मी अनेक वेळा त्यांना विचारले असता की हिशोब जे देता एका प्रिंट द्या प्रत्येक कार्यकारिणीला आपण काय खर्च करतो काय जमा काय नावे हे आम्हाला कळू द्या समाज कुठं आहे आर्थिक स्थिती काय आहे फक्त मध्ये एक चिटोरी गणपती मंडळासारखं द्यायचं वाचवायचं फेकून द्यायचं प्रोसिडिंग मध्ये काय लिहित काय नाही दुसऱ्या वेळेला आपण आठवण राहत नाही कालचं आज लोकांना आज आठवण राहत नाहीये तर सहा सहा महिन्याने तुम्ही मिटिंग बोलवता तेव्हा हिशोब तुम्हाला काय करणार आहे असं मी अनेक वेळा लेखी पण दिलंय पत्रावार केलंय ते कधीही कोणाला हिशोबाबत कोणालाही सांगत नाही आता नवीन आता बांधकाम दोन दोन ठिकाणी एक एक करोड दोन दोन करोड ते बांधकाम झालेलं आहे एकाही बांधकामाचा निविदा नाही आज आपल्याकडे सरकार आपल्या इंजिनियरनं बोलून माहिती घेऊन त्यांच्याकडनं बांधकाम करून घेतो एकशे एक, एक तज्ज्ञ लोक आपल्या समाजात असताना त्यांना सोडून त्यांच्याकडनं इस्टिमेट न करता एका ड्रॉप्समन कडनं तुम्ही बांधकाम करून घेतलात त्याबाबत मी गेल्या जनरल मध्ये त्याच्या अगोदरच्या जनरल मध्ये पत्र व्यवहार करून सुद्धा निविदा काढलाय का कुठल्या पेपरला दिले किती एस्टिमेट काढलंय किती खर्च आलाय याचा काही नाही आज अहवाल आम्ही बघितलाय की भांडवल मध्ये तो दाखवतो एवढा भांडवल या मंगल कार्याचं झालंय भांडवल तुम्ही जमा करता मग खर्च कुठं दाखवता खर्चाचा तर कुठल्या बांधकामाचा उल्लेखही नाहीये आज स्टॉक कडे अडीच तीन लाख रुपये येणे म्हणून दाखवता आणि बुडीत म्हणून तारघर आणि एलआयसी तुम्ही अहवालात दाखवता सरकारी कंपन्याकडनं आपण वसूल करू शकत नाही कितीच रक्कम आहे ते असं जवळ चौतीस ते अडतीस लाख रुपये आहे म्हणजे कोणाकडनं ते असं ते आता एक मिनिट मी वाचूनच दाखवतो इथं मार्केट शॉपिंग सेंटर विभाग जुने वाडी बॉडी रद्द व बुडीत तारघर एलआयसी सदोतीस लाख सात हजार तीनशे चार हे कोणाचे पैसे लोक देणगी आपल्या समाजाच्या उत्कर्षासाठी सर्वसामान्य लोकांना काहीतरी भवितव्य घडावं हो, म्हणून पूर्वजांनी आपला करोड एकर जागा करोड रुपयाची जागा घेऊन त्याचा विनियोग आपण योग्य करत नाही ते कचराकुंडी करून ठेवलंय आणि जिथं अतिक्रमण गेल्या दहा वर्षापासून मी अतिक्रमण बाबत दर मीटिंगमध्ये बोलतो एकही पदाधिकारी त्या अतिक्रमण बाबत लक्ष घालत नाही स्वतःची जमीन जर एक इंच असेल तर आपण मारजोड करून खुणा मारामारी होतात मग समाज याच्याकडे दुर्लक्ष का करतो ट्रस्टी आपण ट्रस्टीकडे तो अधिकार आहे पाच ट्रस्टी असता एक ट्रस्टीला तर माहीत आहे का आपल्या जागा किती आहे आपलं आपलं कर्तव्य काय आपण काय करतो कोणीही ट्रस्टी त्याच्यात दखल घेत नाही अध्यक्ष सांगितलंय मंडी हलवले सही केले चहा पिले मीटिंग निघून गेले कोण काय तक्रार केले कोण काय पत्र दिले याचा खुलासा ते विचारत नाहीत आणि अध्यक्ष देत नाहीत सेक्रेटरीनं आम्ही माहिती विचारल्या असता याच्यात मला काही माहीत नाही सगळा व्यवहार अशोक अध्यक्ष बघतो त्या अध्यक्षांना माहीत आहे कुठल्याही पदाधिकाऱ्याला विचारा डायरेक्टरला विचारला आम्हाला काही माहित नाही मीटिंग मध्ये जातो आम्ही ते वाचतात आम्ही मुंडी आलो होतो चहा पितो घरी येतो असली परिस्थिती असलं बेकार या शंभर वर्षाची आपली संस्था आहे आपण किती पुढा पुढं झाले पाहिजे हा जे आम जे जे डायरेक्टर्स म्हणून घेता त्यांना कुठला घटना माहीत नाहीये आपल्या संस्थेचा उद्देश काय आहे उद्देशाबाबत तर एक पैसा आजपर्यंत खर्च केलेला ना नाही या नऊ वर्षात आज विद्यार्थ्यावर खर्च करायला पाहिजे गरीब लोक आहेत त्यांना पुस्तकं किंवा शैक्षणिक खर्च करणे अत्यावश्यक आपल्या उद्देश मध्ये आहे जे उद्देशावर दहा पैसे आलाय बांधकाम करा रिपेरी झालंय सांगायला सांगा फॅब्रिकेशन आहे सांगायला सांगा आप एवढं मी गेल्या तीन वर्षापूर्वी मी बोर्डमध्ये असताना पद्मशाली भवनमचे खिडक्या परस्पर तो त्यांच्या भावाच्या जो में आहे त्यांना आहे त्याच्या समिती नेमले होते कोंडी आणि मी समितीत मेंबर होतो आम्ही ता, त्या समितीमध्ये चर्चा करून सर्व त्यांच्याकडनं पूर्ण अहवाल तयार करून मिटिंग मध्ये ठेवला असता कोणीच दखल घेतलेलं नाही असले अध्यक्ष आणि असले पदाधिकारी घेऊन समाजाला काय आदर्श मध्ये येणार आपण यापूर्वी नारळी पौर्णिमेला अभिषेकसाठी लिलाव व्हायचा त्या लिलावमध्ये आपल्या समाजातले सर्व लोक लिलावमध्ये भाग घेऊन हिरिरीने रक्कम हे करून घेत होते पण काही ट्रस्टी आज गेल्या चार वेळाला ट्रस्टी म्हणून आहेत गेले पंधरा वर्षापासून त्यांनी लिलावमध्ये घेऊन एकही रक्कम भरलेली नाही दरवेळी जनरल मीटिंगमध्ये विचारले असता ले, त्याचा दखल कुठलाही पदाधिकारी घेतलेले नाही घेत नाहीत त्यासाठी मी चॅरिटी कमिशनरला पण लेटर दिलाय कायद्याने जो थकबाधकीदार असतो तो सभा त्याचं सभासदत्व रद्द होतो त्याला कुठल्याही पदावर घेता येत नाही असे असताना गेल्या दहा वर्षापासून ते ट्रस्टी म्हणून घेता असू द्या समाजाचा माणूस आहे असू द्या पण तुम्ही ट्रस्टी म्हणून राहता मोठ्या एवढ्या मोठ्या स्थावर मालमत्तेचा मालक म्हणून घेता तुम्ही दिलावत बागून पैसे भरता येत नाही तुम्हाला तुम्ही जर बेकायदेशीर वाग येत वागल्यावर सर्वसामान्यांना कोण विचारणार आहे आणि तुम्हाला अधिकार आहे का त्या जागेवर राहण्याचा गेल्या मिटिंग दोन मिटिंगच्या अगोदर काही व्यक्तीने आपल्या इथल्या बांधकामाबाबत खिडक्या दरवाज्याबाबत माहिती विचारल्या असता त्याला मारहाण करण्यापर्यंत गेलेलं आहे त्याचा पण तपशील आजपर्यंत कोणाला मिळालेलं नाहीये असे का असे बेकायदेशीर का वागता तुम्ही देणया म्हणून आज गेल्या अहवालमध्ये तेवीस चोवीस मध्ये तेवीस चोवीस मध्ये जवळजवळ लो पंधरावीस लोकांचे नावं दिला भरीव देणगी यांनी एवढी देणगी दिली आहे तेवढी देणगी दिली आहे मग कुठल्या अकाउंटला तुम्ही जमा केलाय आणि कुठल्या अकाउंटला खर्च केला हे दाखवत नाही फक्त भांडवलला दाखवता की बुर्रा मंगलकरला तर एवढं भांडवल आहे बोंब्याल मंगलकारचं एवढं भांडवलला जमा आहे मग खर्च कुठं केला काय खर्च केल्याशिवाय तर तुम्हाला त्याचं उत्पन्न मिळत नाही मग खर्च दाखवत नाही गेले कुठं बांधकाम केलं बांधकामाचा खर्च दाखवणे गरजेचं आहे की नाही आज स्मशानभूमी तर एवढे कट्टे बांधलात प्रत्येकाचं नाव दिला एका कट्ट्याला तीन लाख एकावन्न हजार म्हणता आज विजय देशमुख यांच्या नावाने चार कट्टे दाखवता मग बाकीच्यानी दिलेले पैसे कुठे गेले आम्हाला तुमच्या वैयक्तिक किंवा समाजाविरुद्ध आम्ही काम करायला नाहीये तुम्ही जे बेकायदेशीर नियमाविरुद्ध काम करता त्याला आमचा विरोध आहे तुम्ही चांगला केव्हा त्याचे अभिनंदन करतो आम्ही तुमचा सत्कार करू पण जे बेकायदेशीर काम आहे त्याला आम्ही सोडणार नाही यासाठी मी फोर्टी वन डी पण दाखल करणार आहे ते प्रक्रिया मध्ये चालू आहे काही दोन तीन पत्र मला न्यायालयाकडनं मिळण्याचे या आठवड्यात शक्यता आहे ते सगळं जमा झाल्यावर मी चॅरिटी कमिटनसला फोर्टी वन डी खाली दाखल करणार आहे नेमकं काय जे बेकायदेशीर काम झालेले आहेत ते तिथल्या सभासदा म्हणजे जे जे, जे बोर्ड मेंबर आहेत पदाधिकारी आहेत त्यांचा सभासदावर रद्द होतो आणि त्यांच्यावर कारवाई होती माहिती माहितीप्रमाणे कारण मी जे पुस्तकं वाचलं त्याच्यावर मी म्हणतो कारण काय तुम्ही एवढा मोठा समाज आहे आज चार ते पाच लाख लोक म्हणतो आपण आपले विद्यार्थी इथं शिकतात शिकून बाहेरगावी चाललात आता त्याचे आई वडील इथं पडून आहेत त्यांचा हाल काय त्यांच्यासाठी आपण काय करतो आज यात्री निवाससाठी आपण मारकन्या मंदिर बांधलंय करोड रुपये तिथं खर्च केलाय आणि भाड्याला दिलाय एवढं भाडे तुम्हाला कमी पडले का आपण जर सर्वांनी एकमताने एकजुटीने केलं तर महिन्याला एक ते दोन कोटी रुपये आपण उत्पन्न काढू शकतो त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष नाही मी आलं बांधकाम करा नावे टाका घरी जावा एवढंच काम चाललेलं आहे आज मी तीस वर्षापासून या बोर्डात बघतोय असं कोणीही माणूस की समाजासाठी दृष्टिकोन ठेवून पुढं भविष्यात येणाऱ्या पिढीला काहीतरी उपयोग व्हावा त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे मी सरळ सरळ आरोप करत आहे जे कोणी माझ्या विरुद्ध करत असतील तर मी त्याची तयारी आहे पण त्यांनी तरी आत्ता तरी सिनियर लोकांनी डोक्यात विचार ठेवून समाजासाठी आपण जाता जाता काहीतरी करावं म्हणून पूर्ण समर्पण वृत्तीने काम करा आणि चांगल्या लोकांना जे दोन चार वर्ष समाजात काम केलेले आहेत करत आहेत असल्या लोकांना बोर्डवर घ्या आणि जे बोर्डवर घेता दीड दीड दोन वर्ष पदावर राहता दीड वर्षानंतर राजीनामा देता आणि दीड दीड वर्ष तुम्ही बैठकीला उपस्थित नाही आणि पदाधिकारी म्हणून परत तुम्ही इच्छुक असता हे कुठलं न्याय आहे तेच तेच लोक का समाजात चार लाखमध्ये आम्हाला चाळीस लोक भेटू शकत नाहीत आज ट्रस्टी म्हणून आपण ज्यांना घेतो त्यांची जबाबदारी आहे मालमत्ता सांभाळण्याची आज टेंडर न काढता मी प्रत्येक ट्रस्टीला लेटर दिलेलं आहे पत्र दिलेलं आहे हे बेकायदेशीर काम व्हावं लागलंय मी याच्यासाठी चॅरिटी कमिशनरकडे अर्ज दिलेला आहे उद्या प्रशासन नेमणार आहे आपल्याकडनं आठ दिवसात मला माहिती द्या याबाबत काय करू का नाही ते आपण कोणीही दखल घेतले नाही गेल्या पंधरा दिवसापासून त्याच्या पत्राची किंवा फोनची वाट बघितली आहे एकाही मला पत्र दिलेलं नाही किंवा मला फोनवर बोललेलं नाहीये म्हणून मी पुढील प्रक्रिया करत आज बेमुदत बेमुदत नाही लाक्षणिक उपयोग सर्व समाजाला आपण काय करायला लागलो काय व्हायला लागलंय समाज कुठं चाललंय हे कल्पना देण्यासाठी सर्वसामान्य लोकांना समजावे म्हणून दत्तनगर मध्ये पंचवीस तारखेला बुधवारी लाक्षणिक संप करीत आहोत तुम्ही लाक्षणिक संप करताय बरोबर आहे बाकीचे पोर्टीवंडी हे पण तुम्ही दाखल केलंय हे पण प्रोसेस सुरू आहे मग तुम्ही समाजाच्या ज्याला अध्यक्ष असतील किंवा विश्वास असतील त्यांच्याशी चर्चा बैठकीत काय निर्णय होऊ शकत शकतात ते निर्णय घेतच नाहीत ना त्यांची मानसिक स्थितीच नाहीये आज एक एक उद्योगपती येत आहेत त्यांच्या घरी आपण धंदा करताना रोजमेळ क्लिअर झाल्याशिवाय ते घरी जात नाहीत इथं रोजमेळच नाहीये तर का विचारणार त्यांनी त्या अध्यक्षाला जे रती महाराठी आहेत उद्योगपती आहेत करोडोचा व्यवहार करतात मग त्याला का विचारत नाही रोजमेळ का नाही खातावणे नाही याच्यासाठी मी चॅरिटीला पण पत्र दिलंय चॅरिटीला पत्र दिल्यावर त्यांनी फक्त पेपर बघतात गबग चॅरिटी पण काही लक्ष घालत नाही चॅरिटीमध्ये जे कामकाज आहे आपण परत ते पत्र घ्या वकील लावा परत फी भरा या भानगडीत आपण पडलो ना त्याच्यात अनेक वर्ष निघून जातात माणूस कंटाळतो पण जे पदावर आहेत ते समाजाचा पैसा संस्थेचा पैसा खर्च करून ते केस लढवतात आमच्यासारखा के सामान्य माणूस तो खर्च करू शकत नाही म्हणून आजपर्यंत कोण कोर्टबाजी केलेली नाहीये पण नाही आता मी कंटाळून समाजाच्या हितासाठी मी चॅरिटी कमिशनरकडे अर्ज केलेला आहे ते पूर्णपणे नेण्याची माझी जबाबदारी आहे ते माझं कर्तव्य म्हणून मी करत आहे अजून छोटासा प्रश्न असा आहे की आपल्या समाजाची मोठ्या प्रमाणात जागा आहे ओपन जागा आहे मध्यंतर स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असेल किंवा कार्य असेल महालक्ष्मीच्या मंदिर समोर एक मोठा रस्ता झाला त्यापोटी काही रक्कम आपल्या समाजाला मिळालेली आहे अशी त्याला आवाज आली होती नेमका किती रकमेचा होतं आणि किती रक्कम आपल्या समाजासाठी आलेली आहे तर याबाबत महेश कोटे अध्यक्ष असताना बैठकीत ठरला होता की हा रस्ता केल्यावर आपल्याला जास्तीत जास्त सोळा कोटी रुपये आपल्याला मिळणार आहे ते पण आर सी सी म्हणून ते सांगितलंय की कॉर्पोरेशनकडे अर्ज केलं जे आपले घर टॅक्स भरतात ते टॅक्स संस्थेकडे भरून ते पावती कार्पोरेशनला सबमिट केलं की ते पैसे आपल्या खात्याला जमा होऊ शकते याबाबत आम्ही कार्पोरेशनला विचारले असता तसलं काही पत्रव्यवहार झालेला नाहीये असं ते आम्हाला तोंडी सांगितले आता त्यासाठी आपण लेखी पण मागणार आहोत आज वहीला त्यांनी आठ आठ करोड रुपये दाखवत आहे मग त्याच्यातला एक पैसा आज जमा झालेला नाहीये त्याची जबाबदारी कोणते सेक्रेटरी स्वतः होते हा विषय खरा म्हणजे जनरल सभेत मंजूर करून घेऊन ते प्रशासनाला देण्याची आवश्यकता होती पण प्रशासनाला पण याच्या बाबत माहिती नाहीये आता संबंधित लोकांना विचारला असता ते नगर रचना मुंबईकडे हा फाईल दाखल केलेला आहे असं म्हणतात ते खरं कोटा आजपर्यंत कोणाला कळलेलं नाहीये मला वाटतं ते पैसे येण्याची शक्यता जवळजवळ नाहीच आहे आता दुसरं गोष्ट आपण शॉपिंग सेंटर आहे आपल्या मार्केट शॉपिंग सेंटर शांतीधामच्या इथं अ ब क दाखवता जवळजवळ तिथं बुडीत म्हणून तुम्ही चौतीस लाख रुपये दाखवता तुम्हाला एवढं ताकद नाही आहे त्यांच्याकडनं वसूल करायचा आज बाहेर पाच एक, एक इंच फुटाला वीस वीस रुपये घेऊन भाड्याने घ्यायला द्यायला लागले तर आपण एवढे मोठे जागा पाचशे रुपये अडीचशे रुपये अडीच हजार रुपये ते देऊ शकत नाहीत आणि ते समोर ओपन जागेत गाड्यावर ठेवून एकेकाकडनं रोज पाचशे रुपये घेतात म्हणजे महिन्याला पंधरा हजार रुपये ते काढतात आपल्याला अडीचशे रुपये अडीच हजार रुपये द्यायला त्यांना लाज वाटते का मग त्यांना काढण्याची धमक आपण का दाखवत नाही कायदेशीर कारवाई का करत नाही त्यांच्यावर आणि याच्यात मेन गोष्ट काय आहे एक माणसाने चार चार पाच पाच दुकानं घेतली तर आणि पदाधिकारी स्वतः नातेवाईकांना घेऊन तिथं कब्जा करण्याचा चाललेला आहे त्याच्या पलीकडं ओपन जागेत एक सर्व्हिसिंग सेंटर काही पदाधिकाऱ्यांनी आपल्या नात्या गोत्या लोकांना दिलाय तो वर्षभर भाडा देत नाही तीनशे तीन हजार तीन फूट जागा म्हणून त्यांना दिलाय आज तो अर्धा एकर जागा वापरतो ना पाण्याचा प्रदूषण मंडळाचा परवानगी नाही त्याला लाईट कोण दिलंय पाणी कोण दिलंय त्याचा तांग फक्त नाही त्याच्याकडे कोण भाडा मागायला जात नाही आज वैल दरवर्षी त्याचा भाडा ताकीत दाखवता मग तुमच्याकडनं होत नसेल तर पद का घेता तुम्ही कायदेशीर कारवाई का करत नाही तुमचा वैयक्तिक असल्यावर असंच करता का तुम्ही एक पैसा सोडता का तुम्ही याचा विचार सर्वसामान्यांनी का करावा हो? सर्वसामान्य माणसाकडे करा। हा विषय येतच नाहीये तेच ते आपण चार पाचशे लोक जनरल मीटिंग मध्ये जाऊन तो हल्लागोळा करतो हा चार लोक आले चार कोऑपरेटिव्ह सम्राट आले त्यांनी नाव जाहीर केले आपण चहा पिले नाश्ता केले घरी गेले परत तीन वर्षांनी परत ह्या गोष्टी बंद व्हायला पाहिजे कुठंतरी नियमाने कायदेशीर प्रक्रियेत पदाधिकारी आणि जबाबदारी घेणारा जबाबदारीने काम करणारा वेळ जाणारा माणूस तिथं अध्यक्ष म्हणून आणि डायरेक्टर म्हणून पाहिजे नुसतं नावाला तिथं बोर्ड लागले की खलास घरी जायचं त्याच्यात बोर्डात किती मिटिंग झाले किती उपस्थित आहेत याचा कोणी खुलासा करत नाही मीटिंग मध्ये सांगितलं जात नाही असल्या बेजबाबदार बेकायदेशीर कामाला आपण समर्थन करायचं का असं किती दिवस करायचं पुढच्या भविष्य भविष्यात भावी पिढीला आपण काय आदर्श द्यायचा त्यांचं भविष्य काय आहे कोण लढणार याच्यासाठी पुढची पिढी या सगळ्या भानगडीत पडणार नाही जो तो आपल्या कामात आणि आर्थिक व्यव उत्पन्नाकडेच लक्ष देते समाज विमान हे कोण आज मी परवा मार्केट सोशल फाउंडेशन तो गौरीशंकर कोंडा म्हणून अपंग माणूस असून दरवर्षी दर महिन्याला एक कार्यक्रम करतो तुम्हाला एवढं धमक नाही त्याच्याकडे पैसा नसताना स्वतः लोकांकडनं जमा करून महिला संगम काढल्या महिला काम करतात आपल्या समाजात महिला नाही महिला मंडळ नाही विद्यार्थ्यांना एक पुस्तक एक पाय पेन देता येत नाही आपण तो स्वतः सासा वया आणि नंबर आलेल्या लोकांना आर्थिक गोळा करून त्यांना मदत केलाय मग आपण का करू शकत नाही आज तुम्ही सोळा सोळा कोट रुपये व्यवहार दाखवता सोळा पैसे तुम्ही विद्यार्थ्यावर खर्च केलाय का मग का आपलं आपल्याला का आदर्श आहे तिथे जायचं वर्षाला एकदा मारखण्याला नमस्कार करतो घरी येतो तिथे जण दर्शनाला येतात पूजा काय होत आहे पूजेकडे लक्ष नाहीये आज एका लहान मंदिरमध्ये वर्षभरात एका दिवसात लाखो रुपये गल्ला जमा होतो तिथं तुम्ही वर्षभरात एक लाख रुपये गल्ला दाखवता हे शर्माची बाब आहे याच्याकडे कोण का लक्ष देत नाही पुरोहित तर आता बाब बोलणं हे बरं नाही आहे कारण तिथं पूजा काय होतात काय घडते लोक बघतात समाजाने सर्वांनी याबाबत विचार करून येत्या जनरल मिटिंगमध्ये स्वेच्छेने येऊन याबाबत आपण संघर्ष करा संघर्ष केल्याशिवाय के कोणालाही समाज उत्कर्ष होणार नाही समाज पुढे जाणार नाही असंच आपण बसला हाय ते छप्पन एकर कोणाच्या तरी गळ्यात जाणार आहे आज अतिक्रमण मध्ये जवळजवळ अडीच ते तीन एकर जागा गेलेला आहे त्याच्या बाबत आपण कायदेशीर मार्गाने कोर्टाने चॅरिटी कडे अप्लाय करून ते अतिक्रमण काढावे काही लोक तर तिथं अनुदान घेऊन घरं बांधलेत आपण दुर्लक्ष करतो का आपण जाऊ दे तीन वर्ष पद आहे आपल्याला काय करायचं आहे येणार बघून घेते असली परिस्थिती आहे याबाबत पुन्हा एकदा सर्व समाजाला विनंती करतो सर्वांनी आपली जागा आपल्या समाजाचा आपल्या या दृष्टिकोनातून येऊन तिथ मिटिंगला येऊन संघर्ष करावा बोलावं न बो बोलल्याशिवाय कुठलीही गोष्ट सुधारणार नाही आणि तेच तेच घडणार आणि बेकायदेशीर दे कामाला आणि जे हिटलरशाही करतात त्यांच्या विरोधात आपण संघर्ष करावं अशी माझी विनंती आहे आपण पोटतिरकीनं समाजाची उन्नती व्हावं यासाठी आपलं मनोवध व्यक्त केलं पद्मशैली स्मशानभूमी असेल पद्मशैलीची अनेक म्हणजे स्थावर मालमत्ता आहे त्याची ठिकाण किंवा जे स्थान आहेत त्याला कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने राहावं विद्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी काहीतरी समाधाने द्यावं अशी तुमची म्हणणं आहे हे आपण जाणून बुजून आपल्या समाजातील बांधवांना हे कळावं यासाठी आपल्याला या ठिकाणी आपण चर्चेसाठी बोलवलं आपल्या मनातील प्रश्नासाठी तुम्ही येत्या बुधवारी उपोषणाला बसणार आहात त्या ठिकाणी आम्ही भेट देणारच आहोत त्या ठिकाणी आपली मनोगत अजून घेणारच आहोत तोपर्यंत तुम्ही जनदर्पण न्यूज चॅनलच्या या विशेष कार्यक्रमात आपण आपलं मनोबत व्यक्त केलं त्याबद्दल मी चॅनलच्या वतीनं आपला आभार मानतो धन्यवाद